नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत मंगळाचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव. या शृंखलेचा आज दुसरा भाग आणि आजच्या भागामध्ये आपण सिंह, कन्या, तूळ आणि वृश्चिक या राशींच्या जातकांची ज्योतिषीय चर्चा पाहणार आहोत की त्यांना मंगळाचे हे राशी परिवर्तन कसे असणार आहे. दिनांक 6 jun 2025 रोजी रात्री 2:09 मंगळ हा ग्रह आपल्या तब्बल 231 दिवसांच्या कर्क राशीतल्या कालखंडानंतर राशी परिवर्तन करत आहे आणि तो सध्या सिंह राशीमध्ये आपले गोचर भ्रमण करणार आहे आणि येथे तो दिनांक 28 जुलै 2025 पर्यंत असणार आहे. मंगळ हा ग्रह पापग्रह आहे. मंगळ आपल्या जीवनामध्ये शक्ती, पराक्रम, साहस, उत्साह, जोम, हिंमत, आत्मविश्वास यांचा कारक आहे. तर असा हा मंगळ जर कुंडलीत कमकुवत असेल तर मात्र आत्मविश्वासामध्ये कमी, वादविवाद, क्रोध, अहंकार यांची पुष्टी करत असतो. मंगळाकडे तीन दृष्ट्या असतात, चतुर्थ, सप्तम आणि अष्टम. मंगळ सिंह राशीत प्रवेश केल्यानंतर येथे त्याचा केतूशी युती संबंध होणार आहे, तर गुरुशी त्याचा लाभयोग होणार आहे. गुरु आणि केतू हा अंगार योगाप्रमाणे फळ देणार आहे आणि सिंह रास ही सूर्याची राशी आहे, म्हणजे ग्रहांच्या राशीमध्ये हा मंगळ प्रवेश करत आहे. असा हा मंगळ आज सर्वप्रथम सिंह राशीच्या जातकांसाठी कसे फळ देणार आहे याची चर्चा पाहूया. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. सिंह राशीच्या जातकांसाठी हा मंगळ चतुर्थ भावाचा आणि नवम भावाचा म्हणजेच भाग्यभावाचा स्वामी असून तो लग्नी आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा भाव तुमच्या व्यक्तिमत्वाचा भाव आहे. तुमच्या अंगामध्ये हा मंगळ उत्साह आणि जोम वाढवताना दिसून येत आहे. तुमचा आत्मविश्वास सुद्धा वृद्धिंगत झालेला दिसून येणार आहे. परंतु ओव्हर कॉन्फिडन्सपासून मात्र स्वतःला सांभाळा. व्यापारी असाल तर व्यापारात सुद्धा सतर्क राहणे हे तुमचे कर्तव्य असणार आहे. जे साहसी क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत म्हणजे पोलीस, मिलिटरी किंवा तत्सम अन्य क्षेत्रामध्ये जे कार्यरत आहेत त्यांना त्याची फायदेशीर असा हा कालखंड आहे आणि त्यांच्या क्षेत्रामध्ये त्यांना त्याची नवीन ओळख मिळवून देण्यास सुद्धा हा मंगळ सहाय्यकारी असणार आहे. तुमच्या नेतृत्व गुणांमध्ये वाढ होताना दिसत आहे. प्रेमीजनांसाठी हा कालखंड चांगला आहे, परंतु त्यांनी स्वतःला अहंकारापासून दूर ठेवणे हे गरजेचे आहे. दाम्पत्य जीवन हे सुद्धा ठीकठाक असलेले दिसून येत आहे. संबंध बिघडणार नाहीत याची मात्र काळजी त्यांनी घेणे हे आवश्यक आहे आणि त्यासाठी तुम्हाला विनयाची गरज येथे पडणार आहे. विद्यार्थी वर्गासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असाच आहे आणि या कालखंडात विद्यार्थ्यांचे प्रेझेंटेशन हे चांगले असणार आहे आणि स्वास्थ्यविषयक विचार करता singh राशीच्या जातकांना शिरोरोग किंवा उष्णतेचे विकार अशासारख्या व्याधी ह्या सतावू शकतात. त्यांनी स्वतःच्या क्रोधावर नियंत्रण ठेवणे हे त्यासाठी अत्यंत आवश्यक असणार आहे आणि त्यासाठी सर्वांशी विनयाने वागणे हा सर्वात सोपा उपाय आहे. जीवनसाथीशी सुद्धा तुम्ही विश्वासाने या कालखंडात वागले पाहिजे आणि प्रॉपर्टी संबंधी जर तुम्ही काही काम करत असाल तर त्यासाठी हा मंगळ हा तुमच्यासाठी अनुकूल आहे. singh राशीच्या जातकांनी सुद्धा मंगळाचा अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी मंगळाच्या बीजमंत्रांचा जप करणे, त्याचबरोबर मारुतीची उपासना आणि ती सुद्धा विशेषतः मंगळवारी करणे हे तुमच्यासाठी श्रेयस्कर असणार आहे. तर कन्या राशीच्या जातकांसाठी हा मंगळ तृतीय भावाचा आणि अष्टम भावाचा स्वामी असून तो व्ययभावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. व्ययभाव हा तुमच्या मुक्तीचा भाग आहे, हा त्यागाचा भाव आहे, अध्यात्माचा भाव आहे, त्याचबरोबर निद्रेचा सुद्धा हा भाव आहे आणि त्याचबरोबर परदेश प्रवास सुद्धा याच भावावरून पाहिला जातो. या कालखंडात तुम्ही शक्यतो शांततेचा अवलंब करा हे तुमच्यासाठी फायदेशीर असणार आहे. हा कालखंड तुम्हाला आत्मचिंतन करायला लावणारा असा कालखंड आहे. तुम्ही तुमचे मानसिक आरोग्य या कालखंडात सांभाळले पाहिजे. कामाच्या अतिताणामुळे तुम्ही थकून जाल. समजून उजून त्यामुळे निर्णय घेणे हे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. घाई गडबडीत घेतलेले निर्णय हे तुमच्यासाठी त्रासदायक ठरू शकतात. नोकरीमध्ये हा कालखंड तुमच्यासाठी चांगला आहे. नोकरीमध्ये बदल, नोकरीच्या कामानिमित्त प्रवास अशासारखे योग हे दिसून येत आहेत. परंतु कार्यक्षेत्रामध्ये कोणत्याही शॉर्टकटचा अवलंब मात्र तुम्ही करू नये. जुन्या काही जर कुरापती असतील तर त्या या कालखंडामध्ये तुमचे त्या डोके वर काढताना दिसत आहे. आणि सर्वात महत्त्वाचे, खर्चसुद्धा तुम्ही नियोजनपूर्वक करणे हे गरजेचे असणार आहे. आणि कन्या राशीच्या दाम्पत्याचा विचार करता कन्या राशीच्या जातकांना दाम्पत्य सुखाच्या दृष्टीने मंगळाचे हे गोचर भ्रमण अनुकूल नाही आहे. त्यामध्ये तणावाची शक्यता ही दिसून येत आहे आणि त्यासाठी त्यांनी सामंजस्याने वागणे हे गरजेचे असणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये जे टेक्निकल क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांनी सुद्धा त्यांच्या कामामध्ये सावधानता बाळगणे हे गरजेचे असणार आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता पायासंबंधी जर काही त्रास असतील, पाय दुखत असतील अशासारखे जर त्रास असतील किंवा जळजळणे, त्याचबरोबर अनिद्रा, मानसिक थकावट अशासारखे विकार असतील तर त्यांनी आपल्या आरोग्याची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. आणि त्यासाठी त्यांनी प्राणायाम किंवा योगाभ्यास यांचा आधार घेतल्यास तुमचे मानसिक स्वास्थ्य हे चांगले राहण्यास मदत मिळणार आहे. जुन्या दुखण्यांपासून मात्र तुम्हाला मुक्ती मिळताना दिसत आहे. आणि कन्या राशीच्या जातकांनी सुद्धा मंगळाचं हे गोचर भ्रमण अनुकूल ठरण्यासाठी मारुती स्तोत्राचे किंवा हनुमान चालिसा स्तोत्राचे नित्य पठण करावे आणि मारुतीची सेवा ही अखंड करावी आणि त्याचबरोबर गोसेवा सुद्धा तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. आणि केळीचे दान हे मारुतीच्या मंदिरात केल्यास तुम्हाला सुद्धा मंगळाचे हे गोचरीचे भ्रमण फायदेशीर ठरण्यास मदत मिळणार आहे. तर तूळ राशीच्या जातकांसाठी हा मंगळ द्वितीय भावाचा आणि सप्तम भावाचा स्वामी आहे आणि तो लाभ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. या कालखंडात तुमची इच्छाशक्ती वाढणार आहे, कारण 11वा भाव हा लाभांचा भाव आहे, तुमच्या कामनांचा भाव आहे आणि येथे उत्साह निर्माण करणारा मंगळ गोचर करत आहे. करिअरमध्ये हा कालखंड चांगला असणार आहे आणि त्याचबरोबर पूर्वी घेतलेल्या ऋणातून मुक्तीचे संकेत सुद्धा हा मंगळ घेऊन येत आहे. लाभाचे नवीन स्रोत हे तुम्हाला सापडणार आहेत. धनागमन आणि धनसंचय अशा दोन्हीसाठी मंगळ हा अनुकूल असणार आहे, परंतु त्यात सुद्धा सावधानता बाळगणे हे गरजेचे असणार आहे. भागीदारीमध्ये जर तुम्ही व्यापार करत असाल तर त्यामध्ये मतभेदाची शक्यता ही दिसून येत आहे. तुम्हाला तुमच्या मित्रांचा सुद्धा सहयोग या कालखंडात मिळताना दिसत नाही. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड प्रतिकूलच असा आहे. तुम्ही संशयाला तुम्ही जागा देऊ नये हे तुमच्यासाठी हिताचे असणार आहे आणि संततीशी सुद्धा तुमचे मतभेद होऊ शकतात. आणि विद्यार्थी वर्गाचा विचार करता विद्यार्थ्यांना नवीन संधी ह्या मिळू शकतात आणि स्वास्थ्याचा विचार करता रक्तजन्य विकार किंवा मानसिक अशांतता अशासारखे विकार त्यांना सतावू शकतात. कामाचा ताण वाढल्याने त्याचा परिणाम तुमच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यांवर होताना सुद्धा दिसत आहे. त्यामुळे तुमच्या जीवनात अशांतता निर्माण होण्याची शक्यता दिसून येत आहे. या कालखंडात पैसे हे कोणालाही उधार हे देऊ नयेत आणि त्याचबरोबर आपल्या रागावर नियंत्रण ठेवणे हे गरजेचे असणार आहे. कोणत्याही प्रकारच्या विवादापासून स्वतःला दूर ठेवा आणि कोणत्याही शॉर्टकटचा अवलंब हा करू नका, कारण मंगळ हा अधीर ग्रह आहे आणि म्हणूनच शांततेने आणि संयमाने वागणे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. तूळ राशीच्या जातकांनी सुद्धा मारुतीची उपासना या कालखंडात त्यांना फायदेशीर ठरणार आहे. मंगळवारी विशेषतः मारुतीच्या मंदिरामध्ये लाल वस्तूंचे दान हे तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे आणि त्याचबरोबर प्रत्येक मंगळवारी मारुतीच्या देवळामध्ये गूळ आणि फुटाणे यांचे दान हे तुम्हाला मंगळाची अनुकूलता मिळवून देण्यास सहाय्यकारी ठरणार आहे. तर वृश्चिक राशीच्या जातकांसाठी मंगळ हा ग्रह लग्नेश आणि षष्ठेश आहे आणि तो दशम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. हा भाव तुमच्या कर्माचा भाव आहे, कार्यक्षेत्राचा भाव आहे. या कालखंडात संघर्ष निर्माण होण्याची शक्यताही दिसत आहे, परंतु त्याला फळही तुम्हाला तसेच मिळणार आहे. नवीन जबाबदाऱ्या तुम्हाला मिळू शकतात आणि त्या तुम्हाला पार पाडता सुद्धा येणार आहेत. नेतृत्व गुणांना हा वाव मिळताना दिसत आहे. या कालखंडात तुम्हाला मोठे निर्णय सुद्धा घ्यावे लागणार आहेत. तुमचे व्यक्तिमत्व सांभाळणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे आणि त्यासाठी संयमाने वागणे गरजेचे आहे, कारण दशम भावात असलेल्या या मंगळाची दृष्टी लग्न भावावर म्हणजे तुमच्या व्यक्तिमत्वावर पडत आहे आणि त्यामुळे अहंकारापासून आणि रागापासून स्वतःला दूर ठेवणे हे तुमच्यासाठीचे मोठे आव्हान असणार आहे.
त्यासाठी कोणत्याही प्रकारच्या विवादापासून स्वतःला तुम्ही दूर ठेवा. प्रेमीजनांसाठी हा कालखंड प्रतिकूल असाच म्हणावा लागेल. त्यामध्ये दुरावा किंवा तणाव हा निर्माण होऊ शकतो आणि नातेसंबंध सुदृढ ठेवण्यासाठी तुम्हाला प्रामाणिकपणा हा अंगी बाणवता आला पाहिजे. दाम्पत्य जीवनात सुद्धा अहंकारामुळे तणाव किंवा मतभेदाची शक्यता ही दिसून येत आहे. त्यासाठी तुम्ही संयमाचा अवलंब करणे गरजेचे आहे, नाहीतर संबंधात हे तणाव निर्माण होऊ शकतात. कामाचा ताण देखील वाढणार आहे, त्यामुळे तुम्ही तुमची कामे ही नियोजनपूर्वक करणे हे गरजेचे असणार आहे. ज्यांना झोपेचा त्रास आहे त्यांनी सुद्धा आपल्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे गरजेचे आहे आणि योग्य तेवढी विश्रांती घेणे हे सुद्धा गरजेचे आहे. स्त्रियांनी आपल्या स्त्रियोचित आरोग्याची काळजी या कालखंडात विशेषत्वाने घ्यावी. करिअरच्या दृष्टीने विचार करता हा कालखंड चांगला आहे. कार्यक्षेत्रामध्ये सुद्धा हा कालखंड चांगला आहे, परंतु तुम्ही तुमच्या वरिष्ठांचा योग्य तो सन्मान सुद्धा ठेवला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या गुप्त गोष्टी या इतरांना सांगू नये आणि दुसऱ्यावर विसंबून देखील राहू नये आणि कोणताही निर्णय हा घाई गडबडीत न घेता विचारपूर्वक घेणे हे गरजेचे असणार आहे. आणि दशम भावातील ह्या मंगळाची दृष्टी चतुर्थ भावावर पडत असल्याने हा भाव परिवाराचा भाव आहे, त्यामुळे घरामध्ये कलहाचे वातावरण निर्माण होऊ शकते आणि त्यासाठी सुद्धा तुम्ही खबरदारी घेणे हे गरजेचे आहे की घरामध्ये अशांतता पसरणार नाही. वृश्चिक राशीच्या जातकांनी सुद्धा मारुतीची उपासना केल्यास त्यांना मंगळाची शुभ फळे मिळण्यास ही मदत मिळणार आहे आणि त्यासाठी त्यांनी विशेषतः मंगळवारी हनुमानाची आराधना ही निश्चित रूपाने करावी आणि त्याचबरोबर दररोज मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालिसा या स्तोत्राचे पठण करावे, कारण वृश्चिक राशीला सध्या पंचमस्थ शनी सुद्धा चालू आहे, त्यामुळे मारुतीची उपासना ही तुम्हाला लाभप्रद ठरणार आहे. अशा रीतीने आज आपण मंगळाचे राशी परिवर्तन आणि त्याचा राशीवर पडणारा प्रभाव या शृंखलेमध्ये आज सिंह, कन्या, तूळ आणि वृश्चिक या राशींच्या जातकांची चर्चा पाहिलेली आहे. पुढील भागामध्ये आपण राहिलेल्या चार राशींची चर्चा पाहणार आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया याच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.